नमस्कार, 24 कॅरेट गोल्ड अपडेट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येथे तुम्हाला सोन्याचे आजचे दर, चांदीचे दर आणि सोन्याच्या बाजारातील महत्त्वाचे चढ उतार यांची सर्वात जलद आणि विश्वसनीय माहिती मिळेल. सोन्यात गुंतवणूक करायची असो किंवा खरेदी, दररोजच्या अचूक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूया आजचे सोने आणि चांदीचे दर. सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार आणि स्थानिक मागणीनुसार रोज बदलत असतात. खालील दर हे विविध स्रोतांकडून मिळालेल्या माहितीवर आधारित आहेत, जे आजचे अंदाजित दर दर्शवतात. हे दर तुमच्या स्थानिक सराफा बाजारात, ज्वेलरी शॉपमध्ये थोडे वेगळे असू शकतात. आज दिनांक 13/10/2025, वार सोमवार. सोने आणि चांदीचा आजचा दर. प्रति 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 12,540 रुपये. शुद्धता 24 कॅरेट. प्रति 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 1,00,320 रुपये. शुद्धता 24 कॅरेट. प्रति 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 1,25,400 रुपये. 22 कॅरेट गोल्ड. शुद्धता 22 कॅरेट. प्रति 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 11,495 रुपये. शुद्धता 22 कॅरेट. प्रति 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 91,960 रुपये. शुद्धता 22 कॅरेट. प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 1,14,950 रुपये. 18 कॅरेट. शुद्धता 18 कॅरेट. प्रति 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा दर 9,405 रुपये. शुद्धता 18 कॅरेट. प्रति 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा दर 75,240 रुपये. शुद्धता 18 कॅरेट, प्रति 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा दर 94,050 रुपये. आजचा चांदीचा दर प्रति किलोग्रॅम, दिनांक 13/10/2025, 1,85,000 रुपये. Thanks for watching video. Please subscribe 24 Carat Gold Update and press bell icon.